तर विद्यार्थी मित्रांनो, विषय सरळ आहे. दोन हजार पंचवीसची जाहिरात आलेली आहे बॉम्बे हायकोर्टची आणि त्यासोबतच आपण सुद्धा सुरू केलेले आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये विचारलेले सामान्य ज्ञान या विषयावरील काही महत्त्वाचे प्रश्न. पेपरमध्ये प्रश्न कसे विचारले जातात आणि सध्याच्या अपडेटनुसार त्या प्रश्नाचे उत्तर काय राहणार हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर डिसेंबर दोन हजार पंचवीसनुसार विद्यमान राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा पदभार स्वीकारला असून गुजरातचे ते राज्यपाल म्हणून अतिरिक्त कारभारही सांभाळत आहे. म्हणजेच गुजरातचे ते सध्या राज्यपाल आहेत आणि अतिरिक्त कारभार महाराष्ट्राचा सांभाळत आहे. तर मग प्रश्न पडतो, जे आधी होते कोण? सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती कुठे झाली आहे? तर कमेंटमध्ये नक्की कळवा कुठे झालेली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार बावीसचा फिफा विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? ठीक आहे, त्यावेळेसच्या प्रश्नानुसार उत्तर होते अर्जेंटिना. पण सध्या जे फिफा वर्ल्ड कप आहे तो होणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये आणि तो होणार आहे अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिकोमध्ये. तर हे माहिती लक्षात ठेवायची. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? उत्तर आहे जनरल उपेंद्र द्विवेदी. तर हेच या प्रश्नाचं उत्तर राहणार. जनरल उपेंद्र द्विवेदी हे भारताचे तीसवे लष्कर प्रमुख आहेत. त्यांची जून दोन हजार चोवीसमध्ये पदभार स्वीकारला. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे अठराशे बासष्ट. तर हा प्रश्न बदलणार का? या प्रश्नाचं उत्तर हेच राहणार. तर चौदा ऑगस्ट एक अठराशे बासष्टमध्ये मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली. या न्यायालयाचे अधिकार क्षेत्र महाराष्ट्र, गोवा, दादर नगर हवेली आणि दमन दीवपर्यंत आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? सर्वांना माहीत आहे. आता वर्ष विचारले तर एकोणीसशे साठ, दिनांक असेल तर एक मे एकोणीसशे साठ. तर बॉम्बे पुनर्रचना अधिनियमनुसार मराठी भाषेत महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? उत्तर आहे अठ्ठेचाळीस. तर महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि राज्यसभेत एकोणीस जागा आहेत आणि विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. पहा नंतर, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? उत्तर आहे मुंबई. तर मुंबई हे भारतातील सर्वात मोठे बंदर आणि आर्थिक केंद्र आहे. येथे R B I, N S E हे सुद्धा आहेत. ठीक आहे. नंतर क्षेत्रफळाने महाराष्ट्राचे सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर उत्तर आहे अहिल्यादेवी नगर, ज्याचे नाव आधी अहमदनगर होते. तर अहमदनगर जिल्ह्याचे अधिकृत नाव हे अहिल्यादेवी नगर आहे आणि या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आहे.
ठीक आहे. नंतर पानिपतची तिसरी लढाई कोणामध्ये झाली होती? इतिहासावर प्रश्न आलेला आहे. उत्तर आहे मराठा आणि अहमद शाह अब्दाली. तर पानिपतची तिसरी लढाई चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झाली आणि यात मराठा साम्राज्याला मोठे नुकसान सोसावे लागले होते. नंतर आहे आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कोणी केले होते? पुन्हा इतिहासावर प्रश्न आलेला आहे. तर पहा, उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. तर जपानच्या सहकार्याने नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे बळकटीकरण केले आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न. यावरून तुम्हाला लक्षात येत असेल, करंट अफेअरवर प्रश्न येतात, नंतर इतिहासावर प्रश्न पाहिला आपण, ठीक आहे, नंतर पॉलिटीवर प्रश्न पाहिला. तर यानुसार आपल्याला कळते की प्रत्येक घटकावर किती प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नांची आपल्याला काठिण्य पातळीसुद्धा कळते. तर असेच प्रश्न आपण कंटिन्यू करू, ज्यामध्ये सर्व विषयसुद्धा राहतील. जसे आता आपण सामान्य ज्ञान घेतले, तसेच आपण जी के सोबत मराठी, इंग्रजी हे सर्व विषय घेऊ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.